बघा, आपलं छान असं ग्रेव्हीसाठी कांदा छान मी असं तळून घेतलेला आहे. कांदा, खोबरं, त्याच्यानंतर दालचिनीचा तुकडा, धने, जिरे आणि कोथिंबीर, भरपूर असा लसूण मी छान असा भाजून घेतलेला आहे ग्रेव्हीसाठी. आणि छान आता आपण मिक्सरला त्याची पेस्ट करून घेऊया. बघा, छान असं आपलं ग्रेव्हीसाठी वाटण तयार होऊन आलेलं आहे. आणि हे वाटण तुम्ही अनेक भाज्यांना वापरू शकता, की प्रत्येक वेळी म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये वाटण भाजून वगैरे दाखवू शकणार नाही, तर आता मी छान असं भाजून वगैरे छान पेस्ट करून दाखवलेली आहे मी तुम्हाला. आणि हे वाटण तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता, सुक्या, ओल्या, ग्रेव्हीतल्या कुठल्याही भाजीला तुम्ही हे वाटण वाटू शकता. हे छान आपला मसाला तयार झालेला आहे. आता याच्यापासून आपण हवी ती भाजी करू शकतो. नमस्कार मैत्रिणींनो, Snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी फणसाची ग्रेव्हीतली भाजी करणार आहोत. हा मी थोडासा फणस जराशी साधारण 10 मिनिटं उकडून घेतलेला आहे. 2 माणसांची मी ग्रेव्ही दाखवत आहे. तर त्यासाठी आपण लागणारं कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, थोडंसं आपण याच्यामध्ये आपण थोडी मोहरी घालूया. आपलं तेल थोडं तापलेलं आहे, तर आपण थोडीशी मोहरी घालायची याच्यामध्ये, थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं इथे मी लसूण आणि कोथिंबीर थोडंसं असं क्रश करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. थोडा कांदा घालायचा आहे आपल्याला, कांदा टोमॅटो घालायचा आहे. आपण हे छान परतूया मस्त, छान आपल्याला परतून घ्यायचं हे. त्याच्यानंतर आपण थोडासा हिंग घालूया. आणि हे जे आपण वाटलेला मसाला आहे तो घालायचा आहे आपल्याला थोडासा. मस्त अशी आपली ग्रेव्हीतली मस्त अशी फणसाची भाजी तयार होणार आहे. आता याच्यातच आपण छान आपला वर्षभराचा जो मसाला असतो ना तो घालायचा आहे आपल्याला. थोडीशी हळद घालूया. आणि छान असं 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया. छान आपला मसाला परतलेला आहे, तेल पण त्याने छान सोडलेलं आहे. आता काय करूया आपण, याच्यात थोडासा कढीपत्ता घालूया. थोडीशी धनापूड घालूया.
आता हा आपण फणस घालूया. मी थोडासा उकडून घेतला होता फणस, एक 10 मिनटं पाण्यात वाफवून घेतलेला आहे फणस, त्यामुळे आपली भाजी फटाफट होणार आहे. आता याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि छान याचा अंगापुरतं पाणी घालूया थोडंसं. आता आपलं सगळं बऱ्यापैकी टाकून झालेलं आहे याच्यामध्ये. तर आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवूया त्याच्यावर. आपण झाकण काढून बघूया भाजी आपली शिजली का. तर ह्या भाजीला फार काही वेळ लागणार नाहीये. वाव, सुंदर झालेली आहे. आणि तुम्ही बघता अंगापुरती मस्त झालं, ग्रेव्ही झालेली आहे छान अशी. आणि आता मी गॅस बंद करू. याला आपण छान असा कोळसाचा स्मोक द्यायचा आहे, त्यामुळे भाजी एकदम चविष्ट होणार आहे. तर मी आता कोळसा पेटवते. छान मी कोळसा पेटवून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यावर छान असं तूप सोडायचं आहे की त्याला छान असं सुगंध मस्त येणार आहे. आता हे झाकून ठेवूया. आता मी ही वाटी काढून घेते बघा. वाव, आता ही वाटी काढून घेते मी. आणि आता ही भाजी आपण डिशमध्ये काढून घेऊया. मग आपली खाण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी चिकनसारखी दिसते ना ती भाजी. थोडीशी वरून कोथिंबीर घालूया आपण. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आहा हा, खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. वाव, ही बघा आपली फणसाची भाजी मी मस्तपैकी डिशमध्ये काढलेली आहे आणि ती खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला नक्की आवडेल. जरा वेगळ्या प्रकारची भाजी आपण केलेली आहे, तिला स्मोक दिलेला आहे. आणि फणसाची भाजी मी केली त्याप्रमाणे करून बघा, नक्की सगळ्यांना आवडेल. आणि आपण नेहमी त्याच त्याच भाज्या खातो, तर जरा वेगळी काहीतरी भाजी आपण करून बघायला काय हरकत नाही. तुमच्याकडे पण करत असतील, पण माझी पद्धत वेगळी होती, तुमची कशी पद्धत आहे ते पण मला सांगा. आणि याला मस्त आपण स्मोक दिलेला आहे, त्यामुळे त्याला एक वेगळ्या प्रकारचा छान असा सुवास येत आहे. जसं आपण चायनीजचा सुवास येतो त्याप्रमाणेच ह्या भाजीला छान असा सुवास येत आहे. मग काय मंडळी, करणार ना अशी भाजी? तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा. Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका. आणि कशी झाली फणसाची भाजी माझ्या पद्धतीने केलेली नक्की सांगा. Bye bye.